की काय नुसते नुसते थेस थेस दारूचे व्हिडिओ, तर तर तसं दारूचं हे प्रमाण जास्त वाढलं आहे म्हटलं. तुम्ही म्हणताय का वर्धा जिल्ह्यात दारू बंदी आहे, पण दारूबंदी नाही आहे, असं खालून घेते, असे खालून देते, असं चालू आहे. आता आम्ही या वर्धा जिल्ह्यातले म्हणून आम्हाला माहीत आहे. नमस्कार.
नमस्कार. आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना आमची फेसबुक फॅमिली, आमची यूट्यूब फॅमिली, तर सगळ्यांना इन्स्टा फॅमिली, तर तुमच्या परिवाराला आमच्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
आमची इन्स्टा फॅमिली गुढीपाडव्याच्या, कारण मराठी नवीन वर्ष लागलं आहे आता आपलं. तर तुम्हा सर्वांना आमच्या आमच्या दोघाकडून व आमच्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि हे वर्ष तुमच्यासाठी भरभराटीचं जावो,
उंच उंच जाओ.
उंच भरारी घेऊ तुम्ही तुमच्या जीवनात. आणि आजपासून नवीन वर्ष चांगला म्हणजे लागलं, चांगली गोष्ट आहे. कारण आपलं जुनं वर्ष लागत असते डिसेंबर महिन्यापासून, जे इंग्रजी वर्ष, आणि हे वर्ष नवीन वर्ष म्हणजे आपल्या मराठी माणसाचं नवीन वर्ष. तर चला, चांगली गोष्ट आहे. तर बाकी तर तुम्हाला माहीतच आहे, आम्ही व्हिडिओ बनवत असतो आपल्या, कारण समाजात श्रद्धा अंधश्रद्धा भरपूर आहे, तर त्याच्यावर आम्ही काही भाष्य करत असतो, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवत असतो. कारण आपण एकविसव्या शतकात आलो, आपण एकविसव्या शतकात आलो, पण अजूनही गावची खेड्याची परिस्थिती तेच आहे, जे आहे ते आहे. म्हणजे आज जपान आपल्यापेक्षा तीस वर्षांना समोर आहे, म्हणजे
जपान, श्रीलंका, अमेरिका,
तीस वर्षांना समोर आहे ते, पण आपण आपली स्थिती एकविसव्या शत शतकात असूनही आपण तिथेच आहे. गावात वागणं कसं, आमच्याकडे तुम्हाला माहीत आहे, दारू पिऊन झोपून राहते, नवरा बायकोले मारते, खाली आणत नाही. तो भलाही एक देशीची नेप घेऊन येईन, पण एक पाव तेल घरी आणत नाही. अशी आमची आपल्या आमच्या खेड्यातली परिस्थिती आहे आमच्या गावची, विदर्भातली का प्रत्येक ठिकाणची.
विदर्भातली
ते म्हणूनच तर म्हणतो ना का आपण एकविसव्या शतका शतकात आलो, पण एकविसव्या शतकासारखं आपण सुधारलो नाही.
आहेच तसं.
ज्याप्रमाणे बाकी देश समोर जात आहे स्पीडनं, तंत्रज्ञानानं. तर विषय कसा आहे, तिकडले मुलं अठरा एकोणीस वर्षाचे झाले म्हणजे त्याच्या आधीच ते स्वतः आत्म आत्मनिर्भर असते आणि त्यांना त्यांच्या मुलांना प्रोजेक्ट शिकवते, नवीन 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 तंत्रज्ञान शिकवते, शाळेमध्ये चांगले चांगले प्रोजेक्ट त्यांना हे करते.
जपानचे
पण आपल्याचे पोरं आपल्याचे पोरं जुवा एक एका एका बादशाह तिर्री चौका राणी असंच चालते आपल्या इथं.
खर्रा तीस रुपयाचा खर्रा.
मग काय प्रगती करू शकणार आहे? काहीच प्रगती करू शकत नाही. आणि त्याचेच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत असतो.
कोणाला वाईट वाटते आमचे, तुम्ही म्हणता की काय नुसते नुसते थेस थेस दारूचे व्हिडिओ, तर तर तसं दारूचं हे प्रमाण जास्त वाढलं आहे म्हटलं.
तुम्ही म्हणताय का वर्धा जिल्ह्यात दारू बंदी आहे, पण दारू बंदी नाही आहे. असं खालून घेते, असे खालून देते, असं चालू आहे. आता आम्ही या वर्धा जिल्ह्यातले म्हणून आम्हाला माहीत आहे, पण तसं की काही नाही आहे.
तर
म्हणून आम्ही आता आमच्या घरी व्यसनाचा शौक नाही आहे. एवढसा चिपोरा खर्याचा खात नाही, दारूचं एवढसा घुट नाही पेत. हां, पण सोप खातो लागत आम्ही, सोप नवा खातो.
तर कसं आहे, तेच ते म्हणजे आपण त्या गोलाच्या बाहेर निघत नाही ना, तेच ते परिस्थिती तुम्हाला का दाखवा लागते, कारण आमच्या इथं त्या परिस्थितीशिवाय दुसरा नाही आहे.
<laughs>
बायको कामाला जाते, नवरा इकडे नवरा दारू पिते, बायको कमावून पैसे आणते, नवरा काय करते संध्याकाळी पन्नासची दारू पिते. असंच चालू आहे आमच्या इथं. म्हणजे
असंच चालू आहे ना. अन जास्तीत जास्त बाया आपल्या नवऱ्याले टाकून माहेरी गेले आहे लेकरा बाळाले घेऊन. त्या लेकराले मायबापाची दोघाची गरज असते. पण आता अशी परिस्थिती चालू आहे म्हणून आम्ही ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. पण कोणाला आमचं वाईट वाटते काय म्हणते, नुसते दारूचे दारूचे व्हिडिओ टाकता म्हणते तुम्ही, पण आम्ही तुम्हाला दाखवत आहे का असं अशी परिस्थिती चालू आहे आताही, त्याच्यामुळे आम्ही टाकत असतो, नाहीतर <laughs> तसं काहीच नाही आम्हाला.
म्हणजे दुरुस्त काहीच नाही ना. म्हणजे कसं आहे, नवीन म्हणजे असं दुरुस्त काहीच नाही, नवीन डेव्हलपमेंट असं काहीच नाही. जसं सिटीमध्ये डेव्हलपमेंट असते, बाकीच्या देशामध्ये डेव्हलपमेंट असं काहीच नाही ना. मग आम्हाला त्याच त्या परिस्थितीवर ते व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचावं लागते.
खूप सारे दादा आम्हाला कमेंट करते, पक्काच बेवडा आहे म्हणते, ह्या पक्काच बेवडा आहे म्हणते. आणि खरी गोष्ट मी सांगून राहिली, खरं तर ह्या माणसाले बेवड्याची ॲक्टिंग काही जमत नाही, तरी मी सांगत असतो कशी तरी अशी करा तशी करा तशी करा म्हणून ते कसं तरी करते. तर तुम्हाला असं वाटते का रिअलमध्ये ह्या खरंच बेवडा आहे बा, पक्काच बेवडा आहे म्हणते. कोणी कोणी दादा लयच कमेंट करते, लय बेवडे आहे म्हणते दोघे बी हे. पण तसं तर इतकुसही नाही आहे म्हटलं, तीळ बी नाही आहे तसं. तुम्ही जसे सोचता तसं काहीच नाही आहे.
तर मग म्हणून तुम्ही श्रद्धा ठेवा, श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा नका ठेवू. कारण आपण आज एकविसाव्या शतकात आहे. नवीन विचार केले पाहिजे, नवीन आचार केले पाहिजे, मुलांना चांगलं शिकवलं पाहिजे, आपल्या लेकरांना तंत्रज्ञानाचं शिक्षण दिलं पाहिजे, की प्रोजेक्ट दिलं पाहिजे. बाकी देशातले पोरं पहा कसे आहे, आपल्या देशातले पोरं पहा कसे आहे.
प्रगती करत आहे, प्रगती करते, समोर जाते.
आणि आणि खर्रा म्हणजे आज म्हणजे
कोणता देश समोर समोर गेला आहे तुम्ही सांगा. चीन, जपान, थायलंड समोर गेला आहे. कशानं?
तंत्रज्ञानानं शिक्षण आणि
शिक्षणाच्या द्वारे, शिक्षणाच्या ना. आपले काही नाही. लहान वयातच टोपले उचलायला जातात बिचारे, कारण बाप बेवडा राहते, लेकराले खाले प्याले ख घरात राहत नाही, तिकडं माय कामाले जाते, इकडं पोरगं टोपले उचलायला जाते. शिक्षणाचं वयात ते लेकरं एवढ्याला टोपले उचलते.
आणि खर्ऱ्याचा भारी शौक, खर्रा खर्रानं पूर्ण जिंदगी म्हणजे जीवन पूर्ण वाया चाललं. तर मग ठीक आहे, आपण खर्रा काही हो गावामध्ये कितीकच गावामध्ये पोरी ह्याच कारणानं लग्न करत नाही का पोरगा खर्रा खाते आणि दारू पिते ह्या कारणानं.
अशी गोष्ट. पोराले काऊन पोरी भेटत नाही आहे हे कारण तर तुम्ही जाणून घ्या.
आणि
आणि समजू शकतो ना, हा समजू शकतो का खर्रा दारू काऊन खाते पिते, का बेरोजगारी आहे, लग्न जुळून नाही राहिलं, पण त्याचा पर्याय तो नाही ना का तुमचं लग्न जुळत नाही म्हणून दारू आणि खर्रा प्या म्हणून तुम्ही. अरे तुम्ही म्हणजे स्वतःला डेव्हलपमेंट करा, पैसे कमवा, काय बँक बॅलन्स करा, का पोरीला माहीत पडलं पाहिजे याच्याकडे गाडी आहे, बँक बॅलन्स आहे, हा मुलगा चांगला आहे, कोणताच व्यसन नाही आले, असं तुम्ही वागा ना.
सुधरा. तर याच्यात आमचं काय चुकून राहिलं हे तुम्ही नक्की सांगा आम्हाला. आम्हाला आता तुम्ही शिवा द्याल, पण शिवा काही देऊ नका. आमचं काय चुकलं हे सांगा आम्हाला. आम्ही तर व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन देतो आम्ही तुम्हाला. तुम्ही तर काही देत जा थोडंसं, तुमच्याकडून जेवढं होते तेवढं. चार पोरायला तरी सुधरवा, चार पोरायले.
आणि समजू शकतो की सरकारनं नोकरीविषयी काहीतरी बोलायला पाहिजे, म्हणजे जे पोरं पोरं पडले बेरोजगार त्यांना रोजगार द्यायला पाहिजे, पण आता त्यात आम्ही काही करू शकत नाही, त्यात तुम्हीच काही करायला पाहिजे. बाकी तर काही सांगायचं का, बाकी तर तुम्ही समजदार आहे आणि आमचे तुम्ही व्हिडिओ पाहता, त्याच्यामुळं तुमचं मनापासून धन्यवाद आणि मराठी वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही, तुम्ही आम्ही मिळून करायला पाहिजे. <laughs> धन्यवाद.
चला.